जय महाराष्ट्र, जय शिवराय. खरं तर चार दिवसापूर्वी बदलापुर या ठिकाणी दोन लहानग्या मुलींवरती शाळेतील कर्मचाऱ्याने ज्या लैंगिक अत्याचार केले आणि त्याचा निषेध म्हणून काल अवघ्या महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी तथा महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या वतीनं बंद पुकारण्यात आला होता. छत्री काढूनच टाका, तुम्ही काढून टाका. परंतु माननीय उच्च न्यायालयाने या बंदची परवानगी नाकारली आणि आमचे महाविकास आघाडीचे नेते आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते नाना पटोले साहेब यांनी सगळ्यांना आवाहन केलं की हा बंद आपल्याला कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध जाऊन करायचा नाही आणि त्यामुळं या सगळ्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी जरी आपल्याला कोर्टानं बंदची परवानगी नाकारली असली तरी परंतु या गोष्टीचा निषेध करण्यासाठी राज्यातील प्रत्येक गावात काळ्या फिती बांधून काळे झेंडे दाखवून या गोष्टीचा निषेध करायचा आणि ज्यांच्यामध्ये संवेदनशील मन आहे अशा सगळ्यांनी या आंदोलनात सहभागी व्हा अशा प्रकारचं आवाहन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी केलेलं होतं आणि त्यालाच त्या आदेशाचं पालन करून आज जुन्नर या ठिकाणी आदरणीय आमदार बाळासाहेबजी दांगट यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आदरणीय बाबाशेठ परदेशी, चंद्रकांतजी डोके, समीरजी भगत, गुलाबशेठ पारखे, सुनीलजी मेहर, सन्माननीय बनशीशेठ चतुर, उत्तम मामा काशीद, आदरणीय संदेशजी खंडागळे, आमच्या जुन्नर शहरातले सर्व पदाधिकारी, हां आदरणीय लांडे साहेब, वायकर साहेब, आमचे सर्व पदाधिकारी या निमित्तानं उपस्थित आहे. याच प्रकारचं आंदोलन आज बेल्ह्यातही होत आहे. ओतूरमध्ये आदरणीय दांगट साहेबांनी मी त्या आंदोलनात सहभागी होऊन आलेलो आहे. आमची सरकारला विनंती आहे आणि सन्माननीय महामहिम कोर्टाला देखील विनंती आहे, ज्या पद्धतीनं कालच्या बंदचा याचिका दाखल करून घेऊन आज आपण निकाल दिलात, तीच प्रामाणिकपणा, तोच प्रामाणिकपणा किंवा तीच घाई, तीच तत्परता आमच्या ज्या लहानगीवरती बदलापुर या ठिकाणी अत्याचार झाला आहे त्या प्रकरणात देखील दाखवावी. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात आया बहिणींवरती जे अत्याचार झालेले आहेत या सगळ्या प्रकरणांवरती देखील सन्माननीय महामहिम कोर्टाने लवकरात लवकर निर्णय घ्यावेत अशा प्रकारची कोर्टाला विनंती आहे. त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या बांधवांना विनंती आहे की आपण सारेजण संवेदनशील मनाचे आहोत. महाराष्ट्राच्या संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या अशा घटना गेल्या अनेक दिवसामध्ये केवळ महाराष्ट्रात नाहीत, कोलकात्यामध्ये देखील आमची एक भगिनी वैद्यकीय शिक्षण घेत असताना तिच्यावर देखील अत्याचार झालेत, त्याही गोष्टीचा आम्ही निषेध करतोय. त्याचप्रमाणे बांगलादेशामध्ये जी काही दंगल झाली त्यामध्ये हिंदूंवर अत्याचार झालेत, त्याही गोष्टीचा निषेध आम्ही सर्वजण शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या वतीने या निमित्तानं करत आहोत. या गोष्टीचा जाहीरपणाने शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या सर्व पक्षाच्या वतीनं, महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही जाहीरपणाने निषेध करतो. धन्यवाद.